त्या बाबतीत तर आम्ही अद्वितीय इंपॉर्टन्स असा भूतानंतर हे सगळं लाईफच त्यांचे माउंटनात असा पूर्ण त्यांचे जीवनच मांऊंटन जातात काहीच कायच ते त्या मांटनांक देव म्हणतात माउंटनचे हायेस्ट पीक असं त्यांच्यानी आपल्या देवांची त्या दिली असेल असतात माऊंटन म्हणजे त्यांचे लाईफ एंटायर लाईफ इज डिपेंड ऑन माउंटन त्यांचे हे झाले बुतांचे ज्या सगळे सगळ्या ते देव मानतात आणि अशा जाग्याचे आज असा देव मानतात त्या आम्ही पावले असा एज रिगार्ड्स आमची इंडिया इंडियेच्या बाबतीत हिमालयन जी रेंज आज जून आता आम्ही आम्ही जगातले सगळे जे माउंटेन आम्ही ततुतले यंगेस्ट रेंज ऑफ माउंटेन इज हिम वेगवेगळे रेंजीस असतात जगात माउंटेनाचे पण तितुतले सगळ्यात यंग तरुण म्हटले जातात ती हिमालयन आणि आमका इंडियेक त्याचा खूप फायदो जाता बेसिकली एक नंबरचा दुश्मन आह त्याच्याकडसून नॅचरली प्रोटेक्शन जाता हिमालयाची रेंज असा म्हणून आम्ही चायनाकडसून नॅचरली प्रोटेक्ट झाले सेकेंडली हे जे हिमालयन रेंज आसात ते आमचे जे दर्यानसून जे ढग येतात ते फुडे वचूक देणार परत रिटर्न ते म्हणजे आम्हाला जाय तितले सफिशियंट नॅचरली पाऊस देतात ते हे जे रेंज नसले हिमालयाचे ते तसेच क्रॉस वय आणि रिटर्न पाऊस येऊचा नसला आता कसं पाऊस येतो जुनान सुरू झाला आणि परत रिटर्न वयचा दिवाळीच्या दरम्यान तो रिटर्नच येऊचा नसला तो पाऊस ते ढग पुढे वता असले सेकंडली आणि हिमालया फायदो मेजर फायदा असा तो सगळे मेजर रिवर्स जे रिवर्स आम्हाला सोर्स ऑफ पाणी असा आणि सोर्स ऑफ ऑर एग्रीकल्चर असा गंगा यमुना सगळे रिवर्स बेस्ड स्टार्टिंग पॉईंट इज अ हिमलय सो हिमलया खातं उदक हिम खातं प्रॉटेक्शन मेळा हिमलयान आणि वडा खात्री फायदो जाता तो म्हणजे जा त्या सैडिले चायना रशिया साडिचे जे ड्राय वेदर असा क्लाइमेट ठंड एकदम चिल ठंड क्लाइमेट ऐसा तेरे आउट एंड योग दी ना हिमालय हिमालय तो मस्त कर आप देख रहे हैं यूनिक गोवा सब्सक्राइब शेयर लाइक यूनिक गोवा वर्च